पतंजलीची मॅगी आहे आपली. तर आता आपण आता प्रथम आपल्याला काय करायचं, वेगळ्या पद्धतीने करणार आहे आता मी मॅगी. हा, आता आपल्याला ही मॅगी जी आहे अशी उगा करून घ्यायची आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे.
प्रथम
हे पहा.
प्रथम आपल्याला ही भाजून घ्यायची आहे छान. भाजून घेतल्यानंतर आपण गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी याच्यात टाकायचं आपल्याला. तुम्ही करून बघा, खूप छान होते. तर आपण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे,
नमस्कार,
हे पहा, आपल्याला चीज मॅगी करायची आहे. तर आपल्याला हे चीज घेतले आहे मी, आता पाणी उकळलं त्याच्यामध्ये आता आपल्याला काय टाकायचं आहे, चीज टाकायचं आहे. चीज आपली मॅगी आपली पौष्टिक होणार आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हे पहा, चीज टाकते मी.
कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
हे पहा, आता आपण
नमस्कार,
चीज टाकलेलं आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आपण आपण चीज टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता चीज टाकल्यानंतर आपल्याला नंतर
नमस्कार, वर्षाश्री मॅडम लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आता चीज टाकलेला आहे आपण त्याला.
प्लीज कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
आता चीज टाकला, आता आपल्याला पुन्हा वरतून थोडंसं अजून चीज टाकायचं आहे.
नमस्कार
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे पहा, आपल्याला चीज टाकायचं आहे.
चंदनकर मॅडम लाईव्ह आलेले आहे.
हो, नमस्कार मॅडम. आपल्याला वेगळ्या पद्धतीची आता मॅगी करायची आहे आपल्याला, एकदम सुंदर होते, तुम्ही करून बघा.
प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोल कुठून बोलताय ते अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा.
आता ते आपल्याला त्याच्यामध्ये जे मीठ टाकायचं आहे ते दुसऱ्याने आपल्याला सैदो मीठ टाकायचं आहे. आता झाली मॅगी आपली छानपैकी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाडके युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे पहा, भरपूर दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे आज. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा आणि असंच भरभरून प्रेम देत चला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वर्षाश्री मॅडम कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. दहा जण लाईव्ह आलेले आहेत, एक लाईक आलेला आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
तर हे पहा, आपलं दुसरं देखील यूट्यूब चॅनल आहे, त्याला देखील तुम्ही भरभरून प्रेम देत चला. तर आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे वर्षाश्री झिरो नऊशे ब्याऐंशी, हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत देईल. तर त्या खूप छान छान टिप्स सांगतात. तर त्यांनी एक टिप्स देखील सांगितले आहे की आपण जे लिंबू खरेदी करतो, लिंबू खरेदी केल्याच्या नंतर आपल्याला ते जास्त दिवसापर्यंत कसं टिकून ठेवायचं आहे ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तरी या चॅनलला तुम्ही अवश्य भेट द्या. नमस्कार.
तर आपली मॅगी तयार झालेली आहे.
सहा जण लाईव्ह आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ.
मॅगी तयार झाली आहे, दाखव ना.
नमस्कार.
मॅगी तयार झालेली आहे आपली.
हे पहा,
आपली चीज मॅगी तयार झालेली आहे, कारण चीज टाकल्यामुळे ती पौष्टिक झालेली आहे. हे पहा, एकदम छान.
तुम्ही अवश्य ट्राय ट्राय करून पहा. अशा प्रकारे भरपेट नाश्ता होतो आणि खूप छान होते.
हे पहा, चीज टाकलेली आहे त्याच्यामध्ये, आपल्याला खूप सुंदर लागते, एकदम छान. चला तर खाऊया सकाळचा नाश्ता. आज मॅगी केलेली आहे. दादा म्हणे मॅगी करायची, तर मग मी म्हटलं चला मॅगी खायची असेल तर मग मी वेगळ्या पद्धतीने करते मी तुला मॅगी. प्रथम मी फ्राय करून घेतली थोडीशी तेल टाकून, आणि मग गरम पाणी अगोदर तयार करून घेतलं होतं, आणि मग त्यात ती फ्राय करून घेतली. नंतर मग त्याच्यावर पाणी टाकलं गरम, आणि मग नंतर त्याच्यामध्ये चीज किसून टाकलं. हे बघ किती सुंदर झाली. तुम्ही करून बघा, फार छान लागते.
चला तर तुमच्या संगे आई आता गप्पा मारेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इकडून इकडून नमस्कार. इथं नाव वाचत आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपले जे लिंब जे आहे, आपण लिंब आणून ठेवतो घरामध्ये, तर ते लिंब जास्त दिवस टिकवण्यासाठी आपल्याला त्याला वरतून असं थोडंसं तेल लावायचं आहे. आपल्या घरात खाद्यतेल जे आहे ते लावायचं, आणि मग ते तेल लावल्यानंतर नंतर मग आपल्याला ते प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. बरेच दिवस टिकतात. तर जर आपण असंच जर ठेवलं ते खराब होतं कधी कधी, तर आपण त्याला तेल लावून म्हणजे फ्रेशच राहतात, फ्रेशच राहतात आपले लिंब. त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे.
नमस्कार करणार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? आज जरा थोडासा तुम्ही कुठून बोलतात?
कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
हो, कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आता तुम्हाला मी आज आता एक खूप महत्त्वाची टिप्स देता देणार आहे. आता येते आपल्याला एकोणावीस तारखेला रक्षाबंधन आहे, तर त्या दिवशी आपल्याला सर्व सर्वांना उत्साह असतो आपल्या राखी पौर्णिमेच्या. बऱ्याचशा मुली ज्या आहेत त्या म्हणजे माहेर पण हे श्रावण महिन्यात गेलंच पाहिजे. तर कसं असतं, माहेरी श्रावण महिन्यामध्ये गेल्यानंतर आता जी लक्ष्मी असते त्या मुलीच्या रूपाने, ती आईच्या घरी गेल्यानंतर ती आपल्या सासरच्या लोकांना पण भरभरून पैसा म्हणजे असं लक्ष्मी येते, ती तिने अवश्य श्रावण महिन्यामध्ये माहेरी जावा राखी बांधण्यासाठी. आणि आणि सासरच्या लोकां सासर सासरीसुद्धा तिला भरभरून म्हणजे लक्ष्मीचा म्हणजे वास राहतो आणि माहेरी सुद्धा. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर भद्रा भद्रा नक्षत्र आहे, तर तर तो कुठला कुठली वेळ आहे ती सगळ्यांना कन्फ्यूज झालेला आहे. तर तुम्ही अवश्य हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. तर भद्रा नक्षत्र जे आहे तर ते सोमवारी भद्रा नक्षत्र स पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी लागणार आहे. तर आणि ते दुपारपर्यंत आहे, दुपारी किती एक वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तर तुम्ही राखी बांध त्या काळामध्ये राखी बांधा. आपल्या भावाच्या संरक्षणासाठी बहीण तत्पर असते, परंतु आपण त्या दिवशी राखी बांधायची आहे. तर सकाळी मुली असा न खाता म्हणजे चला बा आपण काही नाही खावा, आपल्या भावाला राखी बांधू आपण, म्हणजे आपण काही न खाता आपण राखी बांधतो, म्हणजे असं आपल्याला उपाशी राहून का आपल्या भावाचं उदंड आयुष्य का त्याच्या सगळ्या कामामध्ये यश यावं, त्याला भरभरून प्रेम भेटावं, त्याला कुठल्या बाबतीत संकट येऊ नये. आपल्या प्रत्येक बहिणीची अपेक्षा असते आपल्या भावाचं चांगलं व्हावं म्हणून. तर त्याच्यावर कुठलेही संकट यावं नाही म्हणून आपण राखी बांधत असतो, संकट यावं नाही म्हणून, आणि आपलं पण तो रक्षण करत असतो. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दोन नंतरच राखी बांधायची आहे आपल्या भावासाठी, त्याच्या उदंड आयुष्यासाठी. आणि त्यांनी त्याचंच आयुष्य चांगलं झालं तर ते तो सुद्धा आपल्याला सुद्धा आपल्याला प्रत्येक गोष्टीला आपल्याला आपल्यावरच म्हणजे आपण त्याच्यावर निर्भर, म्हणजे असं आपल्या भावाचं चांगलं झालं तर आपलं सुद्धा चांगलं होत असतं. आपल्या भा बहिणीच्या पाठीशी आपल्या भाऊच आपला खंबीरपणे उभा असतो. त्याच्यामुळं भद्रा काळामध्ये आपण राखी बांधायची नाही आणि त्याचं पण रक्षण झालं पाहिजे. भद्रा काळामध्ये अशुभ असतं, त्या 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 काळामध्ये आपल्याला राखी बांधायची नाही. तर एकोणावीस तारखेला सोमवारी आपण राखी ही दोन नंतरच भावाला आपल्याला बांधायची आहे. आणि राखी बांधताना आपल्या भावाच्या हातामध्ये नारळ हा हवाच का, तर म्हणजे भावाच्या हातात जर नारळ असेल पाण्याचा भरलेला तर तो आपल्या मा भावासाठी पण खूप बरकता म्हणजे लक्ष्मीची भरभराट होते आणि बहिणीची पण भरभराट होते. त्याच्यामुळे अवश्य राखी बांधताना भावाच्या हातामध्ये नारळ हा अवश्य असावा. तर याप्रमाणे आपण केलं तर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश सुद्धा येतं. आणि तुम्ही सुद्धा याप्रमाणे करा. सोमवारी राखी ही तुम्ही दोन दोनच्या नंतरच बांधा. किती जरी घाई असली किंवा कुठे जायचं असेल तर आपल्या भावाच्या रक्षणासाठी तुम्ही अगोदर तुमचे काम आटोपून घ्या आणि नंतर राखी बांधा. तर चला तर आता मी आता माझ्या रुटीनला सुरुवात करते. मला स्वयंपाक करायचा आहे. आज मी वालाच्या शेंगा करणार आहे, शेतात सकाळीच निवडल्या. आणि तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा आता शेंगा मला कशा प्रकारे करायच्या आहे तर मी तर आज व्हिडिओ टाक टाकणारच आहे. शेंगा तर तुम्हाला तोंडी अगोदर सांगते का दादाला घाई झालेली आहे, तर माझ्या मोबाईलमध्ये माझा त्याचा मोबाईल खराब झालेला आहे म्हणून तो मोबाईल घेऊन जाणार आहे. तर मी शेंगा आता शेंगा करायच्या आहेत मला. तर चला मी फार महत्त्वाची माहिती आहे तुम्हाला मी सांग त्याच्यामुळे सांगितली. तर तुम्ही राखी प्लीज करून तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगते, त्या दिवशी राखी भद्रा काळामध्ये की तुम्हाला किती जरी घाई असेल का त्याला बा आपण पटकन राखी बांधून निघून जाऊया, आता असं कधीही करायचं नाही. तर चला तर आता
गप्पा मारत राहूया.
गप्पा मारत राहूया.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार.
हे पहा, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर हे पहा, नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.